अतिशय झटपट उन्हाळ्यामध्ये हमखास केली जाणारी व्हेज नॉनव्हेजसोबत खाल्ली जाणारी काकडा काकडी कांदा टोमॅटोची कोशिंबीर. आता त्यासाठी मी दोन काकड्या एकदम बारीक अशा कापून घेतल्या, दोन टोमॅटो कापून घेतले व टोमॅटोपेक्षा कमी कांदा असा घेतला आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. हे सगळं साहित्य एकदम असं बारीक कापून घेतलं. आता कोशिंबीर बनवण्यासाठी एक मोठी अशी वाटी घेतली किंवा भांडं घ्यायचं आणि एक छोटी वाटी दही घेतलं. आता दही कमी आंबट व घट्ट असं दही घेतलं. दही घेताना थोडंसं फेटून घेतलं. आता दह्यामध्ये कापून घेतलेली कोथिंबीर टाकू, कापून घेतलेली काकडी टाकून घेतली. त्यानंतर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आंबट गोड चव येण्यासाठी थोडीशी साखर टाकून घेतली. हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स केलं. आता तडका देऊन घेऊ, पण तडका देण्याच्या आधी यामध्ये भाजलेला जाड शेंगदाण्याचा कूट टाकायचा. कूट टाकला पण तो शूट झाला नाही. आता तडका देऊन घेऊ. तडक्या पॅनमध्ये तेल एकदम कडकडीत असं तापून घेतलं. त्यामध्ये एक चमचा मोहरी जिरे, कापून घेतलेल्या दोन ते तीन मिरच्या, कढीपत्ता, हिंग एक चिमूट हिंग. तडका छान असा तळला गेला. आता ही जी कोशिंबीर आपण मिक्स केली त्यामध्ये हा तडका टाकून द्यायचा. बनवायला बनवायला अतिशय सोपी, झटपट, व्हेज नॉन व्हेज दोन्ही सोबत खाल्ली जाणारी एकदम चविष्ट अशी कोशिंबीर बनवून झाली. तडकाही या कोशिंबीरमध्ये व्यवस्थित असा मिक्स केला. या पद्धतीने अतिशय चविष्ट अशी ही आपली कोशिंबीर बनवून झालेली आहे.